नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आपल्याकडे भरपूर अशा साड्या असतात आणि त्या जर साड्या आपण व्यवस्थित घडी करून ठेवली नाही तर त्या साड्यांची परिस्थिती अशी होऊ शकते. बघा, अशा प्रकारे साडीचे जर काठ खराब झाले तर पूर्ण साडीच खराब झाल्यासारखं वाटतं. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने sadichi ghadi कशी घालावी ते या ठिकाणी बघणार आहोत. भरपूर अशा वेगवेगळ्या पद्धती मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करा. बघू शकतात, पहिली जी पद्धत आहे ती या ठिकाणी मी साडीला अशा प्रकारे नेहमीप्रमाणे आपण फोल्ड करतो, सेम त्याच पद्धतीने व्यवस्थित याला फोल्ड करून घेतलं होतं. त्यानंतर आता जो काठ आहे ते दोघंही काठ आपल्याला दोघं साईडचे जे काठ आहे ते अशा प्रकारे एक वेळेस अशा फोल्ड करून घ्यायचं आहे. बऱ्याचदा आपल्या साडीचे काठ खराब होतात आणि तेच काठ खराब होऊ नये यासाठी आपण ह्या प्रकारची घडी या ठिकाणी घालणार आहोत. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये ही जी साडी बघताय ही साडी मी मेशोवरून ऑर्डर केलेली आहे आणि या साडीची किंमत आहे फक्त 400 रुपये. जर तुम्हाला देखील ही साडी जर आवडली असेल तर मला कमेंट्स करून नक्की कळवा. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित साडीची फोल्ड करून घ्यायची आहे आणि जे काठ आहे ते सर्व आतमधल्या साईडने गेलेले आहे. आता आपले जे काठ आहे ते बिलकुल खराब होणार नाही आणि साडीचे काठ एकदा व्यवस्थित राहिले की साडी देखील व्यवस्थित दिसते. बघा, अशा प्रकारे तुम्ही मोठी देखील घडी घालू शकतात किंवा अशा प्रकारे तुम्हाला डबल फोल्ड करून अशी छोटी देखील घडी तुम्ही या ठिकाणी साडीची करू शकतात. आपले जे काठ आहे व्यवस्थित साडीच्या आतमध्ये आहे, आता काठ आपले बिलकुल खराब नाही होणार. नक्की ट्राय करून बघा. आणि बघा, अतिशय मोठी साडी होती तरी आपण तिची अगदी छोटीशी एका हाता इतकी या ठिकाणी साडीची घडी तयार केलेली आहे. अगदी सोपी घडी आहे, नक्की ट्राय करा आणि आवडल्यास मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी भरपूर असे युजफुल व्हिडिओ रोज घेऊन येत असते. आता ही साडी आपण कपाटामध्ये जर अशा प्रकारची घडी करून जर ठेवली तर भरपूर अशी जागा आपली वाचेल आणि आपल्या कपाटामध्ये जो पसारा दिसतो तो देखील या ठिकाणी दिसणार नाही, कारण भरपूर स्पेस आपल्या कपाटामध्ये शिल्लक राहील. त्यानंतरची दुसरी जी पद्धत आहे साडीची घडी घालण्याची ती आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला साडीची घडी करून घ्यायची आहे. आता जो काठाकडचा भाग होता तो मी अशा प्रकारे फोल्ड केलेला आहे. आता जो जाडसर जो मोठावाला काठ आहे तो आपल्याला सुरुवातीला फोल्ड करून घ्यायचा आहे. त्यानंतर उलट्या साईडने याला व्यवस्थित याची घडी अशी उलटी ठेवायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला हे सर्व करायचं आहे. आणि ही सुद्धा साडी मी ऑनलाईनच घेतलेली आहे. हिची किंमत आहे फक्त 500 रुपये. तुम्हाला देखील ही साडी जर आवडली असेल तर प्लीज कमेंट करून नक्की कळवा. आणि बघा, अशा प्रकारे आपल्याला हा जो उलटा जो साडीचा भाग केला होता त्याची व्यवस्थित अशा प्रकारे फोल्डिंग करून घ्यायची आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आता आपण ज्यावेळेस हे जे काठ आहे ते असे आतल्या साईडला ज्यावेळेस ठेवतो त्यावेळेस साडी बिलकुल जी घडी आहे ती बिलकुल निघत नाहीत. आपली साडी इकडे तिकडे कुठे जरी पडली तरी साडीची जी घडी आहे ती अशा प्रकारे जर तुम्ही फोल्ड केलं तर साडीची घडी बिलकुल विस्कटत नाही. बघा, त्यानंतर पुढची प्रोसेस बघा, अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित हाताच्या मदतीने साडी सेट करून घ्यायची आहे, जेणेकरून त्यावरती गुड्या राहणार नाहीत आणि साडी व्यवस्थित दिसेल. बघा, अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला ही फोल्डिंग अतिशय सोप्या पद्धतीने आपण करू शकतो. अशी जर फोल्डिंग तुम्ही साडीची केली तर साडी जी आहे ती परफेक्ट कपाटामध्ये इकडे तिकडे कुठेही पडली तरी त्याची जी घडी आहे ती उलगडत नाहीत आणि आपलं जी साडीची घडी व्यवस्थित आपण जोपर्यंत साडीची घडी काढत नाही तोपर्यंत ही घडी अशीच राहते. त्यानंतरची दुसरी पद्धत आपण या ठिकाणी बघणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला नेहमीप्रमाणे साडीला 4 फोल्ड करून घेतलेला आहे मी साडीला. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला याला व्यवस्थित फोल्ड करायचं आहे. बघा, मी सुरुवातीला फक्त दोनदाच आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचं आहे. जो आकार आहे साडीचा तो मी थोडा या ठिकाणी ब्रॉड ठेवलेला आहे. सुरुवातीच्या साड्यांमध्ये आपण या ठिकाणी आकार जो होता साडीचा म्हणजे जी घडी होती ती मोठी छोटीवाली ठेवली होती, परंतु या ठिकाणी आपण मोठी घडी ठेवणार आहोत. बघा, त्यानंतर आता साडीचा जो ब्लाऊज आहे तो देखील आपल्याला अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर वरचा जो पूर्ण भाग होता साडीचा ब्लाऊजचा तो देखील आतल्या साईडने व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचा आहे. बघा, अतिशय सोपी पद्धत आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने जर साडीच्या घड्या घालून ठेवल्या तर तुमचे कपाट देखील व्यवस्थित दिसेल, सुटसुटीत कपडे दिसतील आणि साडी देखील ज्यावेळेस तुम्हाला साडी हवी आहे त्यावेळेस साडी व्यवस्थित तुम्हाला आहे अशीच घडी तुम्हाला भेटेल. बघा, व्यवस्थित तुम्ही जर व्हिडिओ बघितला, तुम्ही या ठिकाणी हे पॉकेट तयार होतं त्यामध्ये देखील हा भाग ठेवू शकतात, परंतु मी या ठिकाणी पॉकेटमध्ये न ठेवता सेम आहे तसंच या ठिकाणी ठेवलेलं आहे. आता बघा, यामध्ये आपला ब्लाऊज आणि साडी दोघंही एकाच ठिकाणी व्यवस्थित पॅक झालेले आहे. ब्लाऊजला वेगळी जागा देखील आपल्याला या ठिकाणी लागणार नाहीये. I hope की तुम्हाला ह्या तिघही ज्या साडीच्या घड्या मी तुम्हाला दाखवल्यात त्या आवडल्या असतील आणि तुम्हाला माझी मेहनत थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. धन्यवाद.